मुलांनो, आज मी तुम्हाला एक सुंदर अशी बोधकथा सांगणार आहे, ज्या बोधकथेचं नाव आहे सर्वात मोठी संपत्ती. एक भिकारी होता, अगदी भुकेनं व्याकुळ झालेला, भीक मागून मागून परेशान झालेला होता. त्याचं अर्ध आयुष्य या भीक मागण्यामध्ये गेलं होतं. तो त्या परिस्थितीला वैतागून गेला होता. श्रीमंत माणसं पाहिली की त्याला खूप वाईट वाटायचं. एक वेळ असा विचार आला, भीक तर कुणी वाढना. त्याच्या मनामध्ये विचार आला की नाही, आता आपण जगायचं नाही, आपण आता आत्महत्या करायची. असा विचार त्याच्या मनामध्ये आला आणि असा विचार आल्यानंतर तो त्या दिशेनं जाऊ लागला. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी एक महात्मा होते, एक सद्ग्रस्त होते, जे अंध होते. त्या अंध महात्म्यांची गाठ भिकाऱ्यासोबत झाली. त्याला वाटलं आता आत्महत्या तर करायचीच आहे. त्यानं आपला हा विचार त्या महात्म्याजवळ बोलून दाखवला. महाराज, महात्माजी, मी आता खूप वैतागलोय, मी आता आत्महत्या करणार आहे. महाराज म्हणाले, का? या गरिबीने मी खूप नडलोय म्हणे, भीक मागून मागून मला वैताग आलाय, आता मी आत्महत्या करणार आहे. महाराज म्हणाले, ठीक आहे, आत्महत्या करणार आहे ना, गरिबीमुळे आत्महत्या करणार आहे ना, तू श्रीमंत नाहीस म्हणून आत्महत्या करणार आहेस ना, तुझ्याकडे पैसे नाहीत म्हणून तू आत्महत्या करणार आहेस ना, तर एक काम कर, आत्महत्या करण्या अगोदर तुझा एक डोळा आहे ना, एक डोळा मला दे, मी तुला एक लाख रुपये देतो. हा, भिकारी थोडासा कावरला बावरला ना, थोडा गोंधळून गेला. ते म्हणे, दे म्हणे, तुझा एक डोळा मला दे, मी तुला लाख रुपये देतो. गरिबीमुळेच तुला आत्महत्या करायची ना. तो भिकारी निरुत्तर झाला. साधूजी म्हणले, ठीक आहे, डोळा नको देऊ, एक काम कर, तुझा एक हात दे, दोन लाख रुपये देतो. तो पुन्हा जास्तच गोंधळला. गोंधळल्यानंतर महाराजांनी त्याला विचारलं, अरे तू आत्महत्या करायला चाललास, देवानं एवढं निरोगी शरीर तुला दिलंय आणि तू आत्महत्येच्या गोष्टी करतोस. अरे देवानं मला डोळे दिलेले नाही, तरी पण मी जगतोय ना. त्यावरती तो भिकारी थोडा निरुत्तर झाला. ते साधू महाराज म्हणाले, अरे या जगामध्ये सगळ्यात मोठी संपत्ती असेल ती आहे हे निरोगी शरीर. अरे या शरीरामुळे, या निरोगी शरीराच्या साह्यानं माणूस कितीही संपत्ती गोळा करू शकतो. त्या भिकाऱ्याच्या लक्षात आलं की नाही, आता आपण आत्महत्या नाही करायची. आपला हा देह अमूल्य आहे. आपल्या एका एका अवयवाची एवढी मोठी किंमत आहे जी आपल्याला या ईश्वरानं, या निसर्गानं आपल्याला मोफत दिलेत. आणि हे सगळे इंद्रिय, सगळे अवयव, आपला हा मानवी देह, आपलं हे मानवी शरीर आपण आत्महत्या करून संपवायचं नाही. त्या महंताच्या उपदेशानं त्या भिकाऱ्याला एक नवीन ऊर्जा मिळाली, नवीन दिशा मिळाली आणि त्यांनी ठरवलं की इथून पुढं माझ्या या निरोगी शरीराच्या माध्यमातून मी राब राब राबेन, कष्ट करेन, श्रम करेल, कुठेही काम करून पोट भरेल, पण आत्महत्या करणार नाही. मित्रांनो, या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे की हे शरीर अमूल्य आहे, याची किंमत होऊ शकत नाही. या शरीराचा एक एक अवयव त्याची किंमत पैशामध्ये होऊ शकत नाही. आणि असा हा देह, असं हे शरीर आपण थोड्या थोड्या कारणांसाठी आपण आत्महत्येचा विचार डोक्यात आणणं हे खूप चुकीचं आहे. हा साक्षात्कार त्या भिकाऱ्याला झाला आणि त्या दिवसापासून त्याच्या जीवनामध्ये बदल झाला. त्यानं कष्ट करायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी त्याचा आत्महत्येचा डोक्यातला विचार कायमचा निघून गेला. त्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन झालं. धन्यवाद.